नमस्कार मंडळी, मी आहे प्रज्ञा. माझ्या नवीन यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करते. तर जेव्हा पण आपण कधी एखाद्याचा नवीन व्हिडिओ बघतो यूट्यूबवरती येऊन, तेव्हा आपल्या मनात काही प्रश्न असतात, जसं की कोण आहे, कुठून आहे, काय करते, कशासाठी व्हिडिओ बनवते किंवा कशा संदर्भात व्हिडिओ बनवते. तर मी विचार केला की या सगळ्या प्रश्नांची उत्तरे मी पहिल्याच व्हिडिओमध्ये देईल, म्हणजे तुम्हाला नंतर माझी मला फॉलो करायला किंवा नेक्स्ट माझे व्हिडिओज बघायला मदत होईल. तर मी आहे प्रज्ञा. जसं की माझ्या भाषेवरून तरी तुम्हाला समजतच असेल की मी महाराष्ट्राची आहे. माझा जिल्हा सोलापूर आणि तालुका मंगळवेढा आहे. मंगळवेढा तालुक्यामध्ये माझं एक छोटंसं गाव आहे, जे की आहे आंधळगाव, जिकडे माझं लहानपण आणि शाळा कॉलेज सगळं तिकडेच झालं. आणि जस्ट मी आता माझी ग्रॅज्युएशन डिग्री कंप्लीट केली, ती मी पुणे युनिव्हर्सिटीमधून केली. लास्ट तीन वर्षापासून मी पुण्यामध्येच आहे ग्रॅज्युएशनसाठी. आणि आत्ता मी माझं ग्रॅज्युएशन पूर्ण करून पुढे नोकरी आणि कॉलेज असं दोन्ही करण्यासाठी पुण्यातच आहे. आणि यानंतर राहिला माझा फॅमिलीचा विषय, तर माझ्या फॅमिलीमध्ये सगळ्यात पहिले असतात माझे दादा. दादा म्हणजे माझे आजोबा, आजोबांना आम्ही सगळे दादा बोलतो. आणि माझे मम्मी पप्पा आणि माझा छोटा भाऊ आणि बहीण. तर अशी एक माझी छोटीशी फॅमिली आहे. तर मी या माझ्या नवीन चॅनलमध्ये तुम्हाला माझे डेली रुटीन व्हिडिओज, जे आपले कॉलेज जॉब सगळे जे असतात ते व्हिडिओज, नंतर कुकिंग रिलेटेड व्हिडिओज किंवा काही इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओज, जसं मोटिवेशनल व्हिडिओज असतील, काही रिव्ह्यूज असतील बुक्सचे, काही मोटिवेशनल मूवीजचे, परत फॅशन रिलेटेड असे सर्व काही कॉन्टेंट मी माझ्या चॅनलवरती इन्क्लूड करणार. तर तुम्ही असंच सपोर्ट करा, बघत राहा आणि नेहमी साथ द्या. आणि अजून एक सांगायचं होतं, जे की माझ्या चॅनलचं नाव मी ठेवलेलं आहे Be with Pradnya. आता चॅनलचं नाव ठेवायचं असेल तर खूप विचार करतो आपण की काय ठेवू. आता मोस्ट ऑफ the लोकं तर त्यांचं स्वतःचंच नाव ठेवतात. मग मला असं काहीतरी हवं होतं की ज्यात माझं नावही असेल आणि काहीतरी एक थोडंसं मिनिंग पण असेल. तर मग असं काही विचार करत होते मी काय करू, म्हणजे कोणतं ठेवू किंवा काय त्याचं मिनिंग असेल. तर मला वाटलं मी प्रज्ञा किंवा असं काही ठेवण्यापेक्षा Be with Pradnya मी ठेवेल. Be with Pradnya म्हणजे नेहमी प्रज्ञासोबत राहा. जसं मी तुम्हाला रिक्वेस्ट करते की यापुढे आपण काही पुढील माझ्या आयुष्यातील गोष्टी किंवा तुमच्या आयुष्यातील गोष्टी सोबत शिकूयात आणि सोबत अनुभवूयात. तर मी माझ्या नवीन प्रवासाला सुरुवात करत आहे. साथ द्या, सपोर्ट करा, सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा या चॅनलला पोहोचवा.